हिबिस्कस आणि स्ट्रॉबेरी ग्रीन टी.
विस्कस ते येस, ब्लड सर्क्युलेशनसाठी परफेक्ट.
ओके.
त्या शार्क टँकला एक चहाची कंपनी वुला म्हणून खूप छान कंपनी आहे, त्यांनी हा बटरफ्लाय पीचा महत्व चांगल्यापैकी म्हणजे भरपूर लोकांना माहिती आहे आणि त्याच्यानंतर याचा चलन भरपूर वाढला.
आणि ह्याचा उपयोग यासाठीच असतो की तुमची युथफुल स्किन आणि तुमची हेअर क्वालिटी चांगली होण्यासाठी.
हे ते लावून
मी मगाशी जी डिमांड केली होती की मला butterfly pea herbal tea try करायची तुमच्याकडची, सो माझी हर्बल टी आलेली आहे आणि मी तुम्हाला लगेच रिव्ह्यू पण देणार आहे. ग्रीन टी खूप आवडते. वाव, म्हणजे असं कडवटपणा बिलकुल नाहीये.
नाही
तर काश्मीरी कहवा आपण बघतोय की हा आहे ओरिजिनल काश्मीरी कहवा आणि यामध्येच तुम्हाला बॉक्समध्ये जर असा हवा असेल तर तुम्हाला असा मिळणार, पण मला सुट्टा हवा असेल तर तुम्ही सुट्टा पण देता का?
आहे ना,
काय सुगंध आहे. आणि याचबरोबर आता आपण लव्हेंडर ग्रीन टीकडे येऊया. सो लव्हेंडर ग्रीन टी मध्ये तुम्हाला एन्झायटी किंवा मूड कामनेस असेल आणि तुम्हाला फ्रेशनेस हवा असेल तर तुम्हाला lavender green tea best option आहे.
कामनेस ते पण मूड लिफ्ट आहे.
हा एक वेगळा फ्लेवर आहे, माउंटन रोज. आणि स्किन नरिशिंग किंवा हिलिंग जर तुम्हाला हवं असेल स्वतःचं तर माउंटन रोज हर्बल टी हे तुम्हाला बेस्ट ऑप्शन आहे. हाय, हॅलो, नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं लोकमत सखीमध्ये स्वागत आहे. मंडळी, मी आज तुम्हाला एक हेल्थ कॉन्शियस कसं असायला पाहिजे हे सांगणार आहे. म्हणजे माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला स्वस्त मस्त दरात ग्रीन टी कुठे मिळणार आहेत हे बघायला मिळणार आहे आणि ग्रीन टीचं होलसेल मार्केट आज मी तुम्हाला एक्सप्लोर करणार आहे. सो यासाठी मी आलेली आहे वाशी मार्केटला. वाशी मार्केटचं APMC मार्केटमध्ये आज मी आहे. आता मी जाणार आहे मसाला मार्केटमध्ये, सेक्टर 19 मध्ये मी आहे, फेज 2, शॉप नंबर आहे G31 आणि वत्स कॉर्पोरेशन असं या शॉपचं नाव आहे. त्यांच्याकडे चहाची भरपूर कमाल व्हरायटी पाहायला मिळते. याचबरोबर तुम्हाला आज मी दाखवणार आहे ते चहा नाही तर ग्रीन टी. सो आपण जाऊयात आणि ग्रीन टीचं कलेक्शन बघूयात, त्यांच्याकडे कोणत्या कोणत्या ग्रीन टी आहेत, कोणत्या कोणत्या व्हरायटीच्या ग्रीन टी आहेत, थोडंफार टेस्टही करूया. चला या बघूया. सो मसाला मार्केटमध्ये जायचं इथून इथे तुम्हाला वेदांत कोकण कॅश्यू नावाचं एक दुकान दिसेल, त्याच्या अगदी अपोजिट साईडला पहिलंच आतमध्ये आल्या आल्या फर्स्टच दुकान आहे लेफ्ट हँड साईडचं, G31 वत्स कॉर्पोरेशन. आणि यांच्याकडे तुम्हाला कमाल व्हरायटीची ग्रीन टी बघायला मिळते आणि आज तुम्ही हेच माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहात. आपण बघूयात, चला या. तर आता आपण वत्स कॉर्पोरेशन या दुकानामध्ये आलेलो आहोत आणि वत्स जे आहेत माझ्यासोबत, खूप खूप स्वागत तुमचं लोकमत सखीमध्ये.
Thank you.
Thank you.
आणि छान अशा ग्रीन टी हव्यात. आता ॲक्च्युली असा प्रॉब्लेम झाला आहे ना, सगळ्यांना एक प्रॉब्लेम असतो तो म्हणजे मोठा हेल्थ, healthy असणं.
Yes yes,
आणि त्यासाठी परफेक्ट म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सकाळी आपली सुरुवात जी होते उपाशी पोटी चहाने, तीच खूप घातक घातक ठरते आता. आणि त्यासाठीच मला असं वाटतं की परफेक्ट चहा कोणता असेल तर तो ग्रीन टी. आणि त्यासाठीच हा विषय खास मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे की ग्रीन टीचं होलसेल दुकान. सो तुम्हाला इथे सगळ्यात मुळात आधी होलसेल रेटमध्ये ग्रीन टी पाहायला मिळते, बरोबर ना?
correct correct correct.
तर काय काय नवीन मार्केटमध्ये आलंय, कोणत्या कोणत्या तुमच्याकडे प्रीमियम क्वालिटीच्या ग्रीन टी आहेत आणि काय काय रेंजमध्ये असणार आहेत, आपण सांगायला सुरुवात करूया.
आता ॲक्च्युली फर्स्ट तुम्ही जे बोलले ना की आता जे ग्रीन टीच्या महत्त्व 2019च्या नंतर ते भरपूरच झालं.
कोविड नंतर.
येस, आफ्टर कोविड तर भरपूरच झालं आहे.
<laughs>
आणि मी पण ॲक्च्युली सरप्रायझिंगली एवढं आहे की लोक समजा जे स्वीट टेस्ट जे आपल्याला आवडतो त्या टेस्टनी आता ते ग्रीन टीला कम्प्लीट चेंज झालेत.
बरोबर.
आणि ते चेंज नंतर आम्ही पण स्वतः एवढे सगळे हे एक्सपेरिमेंट केले आणि त्याच्यानंतर आयुर्वेदिक ग्रीन टी हा दोघांच्या मिश्रण ग्रीन टीला एवढा सुपर्ब झाला आहे की लोक आता समजा आता इम्युनिटीसाठी, कारण आता जे हवामान जे वातावरण पूर्ण बदललं आहे, त्यानंतर हा ग्रीन टीचा जे नवीन चलन आलं आहे ते आम्ही पण सरप्रायझिंगली एकदम हे आहोत, शॉक आहोत की ग्रीन टी आता एवढी चांगली पिकअप झाली आहे. त्याच्यामध्ये आपण जे आता सध्या व्हेरायटी बनवतो ते तुमच्या टेस्टला बॅलन्स. ग्रीन टी हा प्रकार बिटर नाही आहे, पहिला ते समजूया की ग्रीन टी हा प्रकार बिटर नाही, पण ते हेल्दी का म्हणजे भरपूर हेल्दी आहे. तुम्ही समजा आता औषध नेमकी घेता, पण औषधला पण नेमकी साखर असते, पण ते सगळ्यांना कळत नाही.
बरोबर.
पण हा जे आहे ते नॅचरली आयुर्वेदिक आणि प्लस तुमच्या टेस्ट बॅलन्स करून हा बिटर नाही आहे. आणि त्याच्यामध्ये भरपूर व्हेरायटी आहे. त्याच्यामध्ये काश्मीरी कावा, then Tulsi ginger, strawberry hibiscus आणि हा सगळे हा प्रकार का म्हणजे ते प्रत्येकाचे जे बेनिफिट्स आहे ते वेगवेगळे आहे असं आहे.
हा, बरोबर.
आणि त्याच्यामधले जे बेनिफिट आहे म्हणजे समजा आता हिबिस्कस, ते हिबिस्कस जास्तपैकी डायबिटीस टाईप 1, टाईप 2 ज्यांना आहे ते रक्तासाठी, रक्ताच्या सर्क्युलेशनसाठी चांगलं आहे. प्लस जास्मिन आहे, ते तुमच्या माउथफिल जे बॅड ओडर माउथला असतो दिवसाला, ते बॅड ओडरसाठी चांगलं आहे. प्लस जास्मिन लॅव्हेंडरचा हा जे मिश्रण आहे, प्लस आम्ही काही आयुर्वेदिक हर्ब्स मिक्स करतो ते स्लीपसाठी, म्हणजे ज्यांची स्लीप सायकल चांगली नाही आहे.
ओके.
आणि आता सर्वात म्हणायला गेले तर जे मोठे मोठे रोग आहे ते तुमच्या 2-3 म्हणजे समजा आता BP, cholesterol हा सगळा आहे ना, तुमची स्लीप सायकल चेंज होण्याच्याबद्दल पण भरपूर प्रॉब्लेमॅटिक असतो. आज अगर तुमचा रोग होऊ शकते, मग त्याच्यासाठी पण आपल्याकडे ग्रीन टी बनवलेले आहेत, पण ते स्टडी करून आहेत. म्हणजे असं नाही की आपण फक्त 2-4 आयुर्वेदिक हर्ब्स का फक्त नॅटवरती काही रिसर्च करून तुम्ही हर्ब्स मिक्स केले असं नाही. पण हा सगळे ब्लेंड आहे जे तुम्हाला स्लीपसाठी आहे, नंतर बेटर ब्लड सर्क्युलेशनसाठी आहे, वेट लॉससाठी आहे, येस, हा सगळ्यासाठी आहे.
स्किनसाठी, हेअर फॉलसाठी. येस.
तर त्याच्यामध्ये हा सगळे तुम्ही पॅकेट्स बघू शकता.
सुरुवात कोणता बघूया आपण? याने बघूया.
काश्मीरी कावा बघा, येस, बटर स्ट्रॉबेरी हिबिस्कस ते, येस.
येस, आपण असं जाऊया इथून. हिबिस्कस आणि स्ट्रॉबेरी ग्रीन टी. सो ही एक छान ग्रीन टी आहे आणि ह्याचा फायदा असा असतो की याच्यामध्ये माइल्ड कॅफेन असतं आणि हर्बल इन्फ्युजन, आणि ही तुम्हाला स्किनसाठी खूप चांगली आहे.
अशोक, बटरफ्लाय पी आणि माउंटन रोज ते फक्त गरम पाण्यात एक एक पीस देतो. बटरफ्लाय
मेटाबॉलिझम याने सुधारतं तुमचं आणि याचबरोबर तुमची झोप वगैरे खूप सुंदर सुधारते.
ते काचेचा कप आहे ना आपला,
हे बघा, वेट लॉससाठी ॲक्च्युली ही परफेक्ट आहे ना?
वेट लॉस नाही पण ब्लड सर्क्युलेशनसाठी परफेक्ट.
ओके.
कारण त्याच्यात जे हिबिस्कसचे पानं आहेत त्याची मेन क्वालिटी तुम्ही इंटरनेटला पण सर्च कराल ना तेव्हा माहिती पडेल की तुमच्या ब्लडमधनं जे सर्क्युलेशन म्हणजे जे हार्टपर्यंत आपला रक्त पोचतो त्याच्या हा पोचवायचं काम करतो स्मूथली.
किती असतात ह्याच्यामध्ये पॅकेट?
10 पीसेस
10 पीसेस. आणि काय प्राइस आहे ह्याची?
हा होलसेलला 120 रुपीज पर बॉक्स पडते,
120ला पर बॉक्स.
पर बॉक्स. 10 पीसेस आहे त्याच्यात, 1.5 ग्राम्सचे.
हां, ओके, वाव. आणि खूपच मस्त. याचबरोबर ह्याच्यामध्ये मोठं पॅकेट पण घेऊ शकतो का आपण?
100 ग्राम्सचे आहे ना लूज.
आहेत, आपण बघू शकतो तो पण एखादा.
येस येस, ते दाखवतो,
तर तुम्हाला याच्यामध्ये मोठं पॅकेट हवं असेल ना तर मोठं पॅकेट सुद्धा तुम्हाला मिळणार आहे.
बनवलेला आहे इथे नाही, इथे
याच्यामध्येच दुसरा फ्लेवर आहे तो म्हणजे
बटरफ्लाय पी. आता शार्क टँक जे लोक जेवढे बघतात त्या शार्क टँकला एक चहाची कंपनी वुला म्हणून खूप छान कंपनी आहे, त्यांनी हा बटरफ्लाय पीचा महत्त्व चांगल्यापैकी म्हणजे भरपूर लोकांना माहिती आहे आणि त्याच्यानंतर याचं चलन भरपूर वाढला.
आणि ह्याचा उपयोग यासाठीच असतो की तुमची युथफुल स्किन आणि तुमची हेअर क्वालिटी चांगली होण्यासाठी.
हे याच्या लावून
सो वेट मॅनेजमेंट पण असतं का ह्याच्यामध्ये?
दोन घेऊन गेलो तुमचा.
वेट लॉस होतो ह्याने?
येस.
सो ह्याने वेट लॉस सुद्धा होतो. बनवायची कशी आहे तर एक भांडं घ्या, त्यामध्ये थोडंसं पाणी टाका, म्हणजे 1 कप पाणी टाका. तुम्हाला 1 कप ग्रीन टी हवा असेल तर मग त्याच्यामध्ये जो सॅशे असणार आहे तो बुडवा आणि तुमची जशी आपण सॅशेवाली चाय असते तशीच होऊन जात.
नाही, याच्यामध्ये महत्त्वाचं आहे की जे तुम्ही रेग्युलर पिता हा नॅचरल इन्ग्रेडियंट्स आहे. तुम्ही औषध घेता क्रोसिन, समजा तुम्हाला हेडेक आलाय आणि औषध घेता क्रोसिन, तर तुम्ही एक पिल घेतल्यानंतर 10 मिनिटात तुमच्या डोकं दुखणं बंद होते.
बरोबर.
पण याच्यात असं नाही, हे आहे ना तुम्ही 3 महिने कंटिन्यूस दिवसाला जेवढी जास्त पिली त्याच्यात साईड इफेक्ट काय नाही, पण जेवढी जास्त तुम्ही घेतली तर ते बेस्ट आहे आणि तुमच्या शरीराला 100% विदाऊट साईड इफेक्ट तुम्हाला 110% असर करणारी वस्तू आहे.
क्या बात है. आणि हे तसं प्रॉडक्ट आहे खूप छान. याचमध्ये आपण हे सेम सगळे प्राइसला सेम आहेत ना? 100, 120.
सेम नाही, सगळे वेगळे आहे. 3-4 प्रकार आहे, ते कमीवाले आहे.
बटरफ्लाय पी कितीला आहे?
सेम 120.
120. आता आपण जास्मिन ग्रीन टीकडे येऊया आणि याचा तुमचं मेटाबॉलिझम सुधारतं आणि तुम्हाला soothes mind and supports metabolism. So या दोन गोष्टी यांनी अशा तुमच्या सुधारणार आहेत. आणि याचबरोबर जास्मिन म्हणजे तुम्हाला एक सुगंधित ग्रीन टी हवी असेल थोडीशी फ्रेश, हा मूड तुमचा फ्रेश करण्यासाठी, तर एकदम फ्रेश वाटण्यासाठी हे jasmine green tea perfect option आहे.
मूड लिफ्टर, मूड लिफ्टर आहे.
आणि हे कितीला आहे?
120
120. सो ही 120ला आहे. 10 पॅकेट्स असतात आतमध्ये. आता आपण काश्मीरी कहावा येऊया. काश्मीरी कहावा माझा पर्सनली खूप फेवरेट आहे आणि बूस्ट इम्युनिटी आणि डायजेशन सुधारतं काश्मीरी कहावाने. सो बनवायची पद्धत सेमच आहे. हे काश्मीरी कहावा आहे का? तर काश्मीरी कहावा आपण बघतोय की हा आहे ओरिजिनल काश्मीरी कहावा आणि यामध्येच तुम्हाला बॉक्समध्ये जर असा हवा असेल तर तुम्हाला असा मिळणार. पण मला सुट्टा हवा असेल तर तुम्ही सुट्टा पण देता का?
आहे ना.
अच्छा, सुट्टा पण काश्मीरी कहावा आहे का? काय सुगंध आहे. मी एक कप घेईन तुमच्याकडे नंतर कहावा. क्या बात आहे. आणि मला खूप आवडतो काश्मीरी कहावा. मी डायहार्ट फॅन आहे काश्मीरी कहावाची. आणि टेस्टला पण मस्त असतो, थोडं फ्रेशनेस वाटतं.
ज्यांना ताप येत असेल, ज्यांना रेग्युलर आहे की बाबा ताप, खोकला, सर्दी हा रेग्युलर असतो, ते जर यांची रेग्युलर सवय लावली ना त्यांना कधी होणार नाही. कारण याला आहे ना हाय अल्टिट्यूड ड्रिंक म्हणतात. तुम्ही काश्मीरला कधी गेलेत फिरायला तर तिथे हा त्यांच्या गो टू ड्रिंक आहे. म्हणजे तिथले जे लोकल आहे त्यांचा हा गो टू ड्रिंक आहे. त्यांच्या कारण आहे त्याच्यामध्ये सिनेमन त्यांच्या इथे हाय अल्टिट्यूडला पिकतो, त्यांचे बार्क्स आहेत इथे लोकली, मग तिथे हा भरपूर पितात.
हो हो.
त्याच्या कारण एकच आहे की त्यांना हा हाय अल्टिट्यूड ड्रिंक म्हणजे माउंटन ड्रिंक म्हणतात, त्यांच्या हा सगळा प्रॉब्लेम होणार नाही.
कितीला आहे?
सेम 120.
120. ओके. आणि याचबरोबर आता आपण लव्हेंडर ग्रीन टीकडे येऊया. सो लव्हेंडर ग्रीन टी मध्ये तुम्हाला एन्झायटी किंवा मूड कामनेस असेल आणि तुम्हाला फ्रेशनेस हवा असेल तर तुम्हाला lavender green tea best option आहे.
कामनेस ते पण मूड लिफ्टर.
आणि याची प्राइस पण 120 आहे.
120.
सो याच्यामध्ये भरपूर सारे ऑप्शन्स आहेत. आपण आता माउंटन रोजकडे येऊया. हा एक वेगळा फ्लेवर आहे माउंटन रोज. आणि स्किन नरिशिंग किंवा हिलिंग जर तुम्हाला हवं असेल स्वतःचं तर माउंटन रोज हर्बल टी हे तुम्हाला बेस्ट ऑप्शन आहे. आणि बनवायची प्रोसेस सेम आहे, प्राइस पण सेम आहे का?
प्राइस पण 75.
ही 75ला आहे का? ओके, मगाशी तुम्ही म्हणाला होतात स्वस्त आहे. सो ग्रीन टी ही 75ला आहे.
4
आणि याचबरोबर लेमन हनी ग्रीन टी आहे इथे. सो कफ किंवा cold रिलीफसाठी तुम्हाला हवं असेल, विटामिन सी साठी हवं असेल तर lemon honey green tea perfect आहे.
Vitamin C, vitamin C good for bones.
Vitamin C good for bones, हाडसाठी,
हाडांसाठी छान. येस, व्हिटॅमिन सी हे हाडांसाठी छान. नाही, व्हिटॅमिन सी आणि मुळात आपली स्किन खूप चांगली होती व्हिटॅमिन सीने, स्किन हेअर खूप छान होतात.
इम्युनिटी पण आहे.
सो व्हिटॅमिन सी तुम्हाला त्यासाठी फायदेशीर ठरतं. याचबरोबर कफ किंवा कोल्डचा तुम्हाला त्रास असेल तर लेमन हनी ग्रीन टीने तुमचा मस्त एकदम तुम्हाला भारी वाटेल. सो तुलसी जिंजर सुद्धा एक खूप छान ऑप्शन असतो ग्रीन टी मधला. आणि मगाशी मी म्हणाले तसं की अँटीऑक्सिडंट किंवा जर तुम्हाला थोडंसं पुन्हा एकदा एक फ्रेशवाला मूड हवा असेल ना, तर तुळशी हा नेहमीच, तुळशीने आपल्याला नेहमीच खूप छान असं फ्रेश वाटतं, गळ्यासाठी छान असतं.
Tulsi ginger good for throat,
हो, सो एक खोकला, कफ, सर्दीसाठी सुद्धा तुळशी खूप छान आहे.
perfect herbal drink आहे, परफेक्ट हर्बल
हा, परफेक्ट हर्बल असं तुळशी जिंजर. आणि सेम प्राइस आहे 75, 75.
ड्रिंक. 75
ओके. सो आता अश्वगंधा टर्मरिक हर्बल टी आपण बघूयात, पण त्याच्या आधी मी मगाशी जी डिमांड केली होती की मला butterfly pea herbal tea try करायची तुमच्याकडची, सो माझी हर्बल टी आलेली आहे आणि मी तुम्हाला लगेच रिव्ह्यू पण देणार आहे की ॲक्च्युअलमध्ये खरंच कशी क्वालिटी आणि कसं आहे इकडची टी. सो मी टेस्ट करून बघते. माझ्या ड्रेसला मॅचिंग आहे ना ही टी एकदम. सो बघा, मॅचिंग मॅचिंग चाय आहे आणि मला ग्रीन टी खूप आवडते. वाव, म्हणजे असं कडवटपणा बिलकुल नाहीये, कसली भारी.
नाही,
माझ्यासाठी पॅक करा. <laughs> सो मला खरंच खूप आवडलेली आहे आणि काय क्वालिटी आहे यार. ग्रीन टी असावी ना तर ती अशी. वा, तुम्ही कोणती घेताय?
हे माउंटन रोज,
वा, ही कोणती आहे?
golden rose, yes.
Mountain rose.
याचे
सो ती त्यांनी ही घेतली आहे माउंटन रोज आणि मी बटरफ्लाय पी हर्बल टी घेतली आहे. खूपच भारी. वा. आणि याचबरोबर इथे आहे ना ग्रीन टी क्लासिक नावाची पण ग्रीन टी दिसते मला आणि regular green tea आणि ब्लॅक टी आहे का ती?
रेग्युलर ग्रीन टी, तो black tea, ते दोन्ही आहे. जे हॉटेलला जास्तपैकी तुम्ही जर रूमला एंट्री केली तर तेव्हा तिथे पाउचेस असतात, त्या दोन्ही ऑप्शन आहे तुमच्याकडे.
हा,
ब्लॅक आणि मिल्कवाली पाहिजे तर मिल्कवाली, ते ब्लॅक टी.
त्याच्यामध्ये का? तर इथे तुम्हाला सगळं असे कॉफी वगैरे सुद्धा छान क्वालिटीच्या मिळतात. याचबरोबर आता मी तुम्हाला माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून ज्याची मी डाय हार्ट फॅन आहे ती म्हणजे ग्रीन टी. माझ्या घरात कोणती ग्रीन टी वापरली जाते हे दुकान मी तुम्हाला दाखवलेलं आहे. तुम्हाला स्वस्त मस्त दरात कुठे छान क्वालिटीची ग्रीन टी मिळते हे मी तुम्हाला दाखवलेलं आहे. एकदम होलसेल दरात, एकदम खिशाला परवडणाऱ्या किमतीत ही ग्रीन टी तुम्हाला इथे मिळते. सो इथे या आणि खरेदी नक्की करा. मला खरं सांगायचंय तुम्हाला, मी इकडची ग्रीन टी गेले अनेक वर्ष वापरते आणि मला हे दुकान तुम्हाला कधी किती दिवसांपासून दाखवायचं होतं, आणि म्हटलं की चला दाखवूयात आणि आज तो योग आलेला आहे. सो इथेच जवळ होती तर म्हटलं बघूयात, इथे येऊन दाखवून जाऊयात ग्रीन टीचं कलेक्शन. आणि यांच्याकडे भरपूर प्रकारच्या भरपूर व्हरायटीच्या चहापत्ती, ग्रीन टी आणि कॉफीचं कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळतं. सो इथे असाल तर नक्की या. आणि वत्सजी, thank you so much, तुम्ही आज लोकमत सखीवर आलात आणि तुमच्याकडचं हे सगळं ग्रीन टीचं कलेक्शन आम्हाला दाखवलेलं आहे.
Thank you.
Thank you. आणि मी खरंच तुमच्या ग्रीन टी आणि चहा कॉफीची फॅन आहे आणि मी नेहमी तुमच्याकडनं घेत असते.
Welcome. Thank you, thank you,
सो thank you आणि तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
thank you, thank you.
आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या लोकमत सखीला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.